नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Avinash marathe Agrisol मध्ये परत एकदा स्वागत करतोय. शेतकरी मित्रांनो, टोमॅटोचा जर फुगवणीला प्रॉब्लेम असेल, साईज मिळत नसेल, कलर मिळत नसेल, वजन मिळत नसेल तर Agrisolचं फ्रूट ओके आणि झिरो अठ्ठावन्न अठरा हे वापरा. तुम्ही बघू शकता ह्या प्लॉटला फ्रूट ओके आणि झिरो अठ्ठावन्न अठरा आपण खालून दिलेलं होतं. फ्रूट ओके एकरी अर्धा लिटर किंवा एक लिटर वापरू शकता आणि अठ्ठावन्न अठरा जी अडीच किलो द्यायचं आहे तुम्हाला एका एका वेळेस. तुम्ही बघू शकता फळाची क्वालिटी, वजन आणि साईज. फुगवणीला जर टोमॅटोच्या फुगवणीला तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही नक्की वापरा Agrisolचं फ्रूट ओके आणि झिरो अठ्ठावन्न अठरा दोघं एकत्र दिल्यामुळे तुम्ही बघू शकता इकडे सगळीकडे तुम्हाला फळच फळ दिसेल. हा खालचा हे बघू शकता बंच, फळाची साईज, फळाची क्वालिटी, कलर पूर्ण प्लॉटमध्ये आपण इथं झिरो अठ्ठावन्न अठरा आणि फ्रूट ओके दिलेलं आहे. तुम्हाला सगळीकडे फळच फळ दिसेल. शेंड्यावरती तुम्ही व-, वरचं बुडफळ तर बघितलंच बघितलं, बुडफळ आहेच आहे, पण वरती शेंड्यावरती पण तुम्हाला फळं दिसेल. सगळ्या प्लॉटमध्ये सगळीकडे फक्त तुम्हाला फळ दिसेल. फळांच्या सेटिंगसाठी, फळाच्या साईजसाठी, फळांच्या टिकवण क्षमतेसाठी Agrisolचं फ्रूट ओके, पोटॅशियम ऑक्साईड असलेलं प्रोडक्ट, प्रोडक्ट आहे फ्रूट ओके झिरो अठ्ठावन्न अठरा नक्की द्या, रिझल्ट शंभर टक्के भेटणार. नक्की वापरा Agrisolचं फ्रूट ओके आणि झिरो अठ्ठावन्न अठरा. धन्यवाद.